मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करूया लोकजागर अभियान या सदराखाली. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट पार पडली आज. rahulgandhi लोकसभेचे विरोधी पक्षनेते, अधिकृत विरोधी पक्षनेते म्हणून त्यांना मान्यता मिळाली, म्हणजे ते झाले, शपथही झा-, समजा त्यांची झाली. आणि दुसरी गोष्ट अशी की बिर्ला या नावाचे जे ओम बिर्ला, हिंदू धर्मामध्ये ओम या शब्दाला फार महत्त्व आहे, तसं पावित्र्य आहे, पण ज्यांच्या नावाच्या उलट यांचं वागणूक आहे अशी, अशी व्यक्ती ओम बिर्ला पुन्हा एकदा, अ, लोकसभेचे स्पीकर झाले. अ, ती निवड झाली, अ, आवाजी मतदानानं त्यांची निवड करण्यात आली. त्यामध्ये ठीक आहे, समजा बहुमत त्यांचं असेलच, अ, त्याबद्दलही वाद नाही. पण महत्त्वाची गोष्ट अशी की या निमित्तानं आपल्याला काही गोष्टींच्या बद्दल एक, अ, खरंच या देशामध्ये लोकशाही आहे, ती लोकांची लोकशाही आहे की लबाडांची लोकशाही आहे हे ठरवावं लागेल. आपण या लोकशाहीला म्हणा किंवा संविधानाला म्हणा आपल्या परीनं वाकवता येते, याच्यात काही वाद नाही. कारण माणसाच्या मनामध्ये बेईमानी असेल तर कुठलाही कायदा कशाही पद्धतीनं वाकवता येऊ शकतो, कारण मग बाकीच्या यंत्रणा त्यांना सामील असतात. एकदा बेईमानी करायचं ठरवलं, एकदा माणसाच्या मनामध्ये नियतीमध्ये खोट आली की नियत खो-, जर चुकी खोटी असेल तर मग काय होते की तो सगळ्या व्यवस्थांची तशी, अ, सगळ्या यंत्रणांची तशी व्यवस्था करतो आणि त्याच्यामध्ये सहभागी होतात. आणि त्यामुळे, अ, पण तरी सुद्धा ही फिफ्टी फिफ्टी लढाई आहे असं समजायला हरकत नाही सध्या तरी. आणि या सगळ्यामध्ये काहीही असो, काहीही असो, गांधी घराण्याचं योगदान फार मोठं आहे, हे नाकारता येणार नाही, हे बिलकुल नाकारता येणार नाही. अर्थात लोकशाही, त्या मानवतेवरचा विश्वास, माणुसकीवरचा विश्वास किंवा लोकशाहीवरचा विश्वास म्हणूया आपण त्याला, लोकांच्या मनामध्ये आहे. rahulgandhiंच्या पदयात्रेमुळे प्रचंड मोठा फरक पडला, या देशाचं राजकारणच बदललं, देशाचं भवितव्य बदललं पदयात्रामुळे. आणि पदयात्रा वगैरे हे सगळं महात्मा गांधींचे सगळे प्रयोग होते हे आपल्याला माहिती आहे. आणि तेव्हाही महा-, rahulgandhi यांची पदयात्रा जेव्हा सुरू झाली त्यावेळेस मी Rashtra Maharashtraवरतीच एक व्हिडिओ होता, तो आपण पा-, आपल्याला पाहता येईल की गांधी, बुद्ध, महात्मा गांधी आणि rahulgandhi, बुद्ध, गांधी आणि rahulgandhi असा, असा तो टायटलचा तो व्हिडिओ आपण बघू शकता. आणि त्यावेळेस लिहिलं होतं की बा त्यागाचं जे महत्व आहे, म्हणजे त्यावेळेस मी बोललो होतो की त्यागाचं महत्व, समर्पणाचं महत्व, रस्त्यावर येऊन लढण्याचं महत्व आणि त्याच्याही पेक्षा माणुसकी, माणुसकी ही सगळ्यात महत्वाची आहे. केवळ तांत्रिक बाजूंनी काही लढाई जिंकता येत नाही, तर ठीक आहे, कायद्याच्या म्हणजे न्यायालयामध्ये जाऊन आपण समजा युक्तिवाद करू वगैरे वगैरे सगळं ठीक आहे, पण तुमच्या जगण्यामध्ये पारदर्शिता पाहिजे, वागण्यामध्ये पारदर्शिता पाहिजे. केवळ पुस्तकी पंडिती किंवा केवळ तुमच्या मांडणीनं काही होत नाही, केवळ मांडणी केल्यानं होत काही होत नाही. नाहीतर मग फुले, शाहू, आंबेडकर असं जे आपण म्हणतो त्यांचंच राज्य असतं ना, कुठे आहे त्यांचं राज्य? तर त्या महापुरुषांचे विचार आदर्श जे असतील त्या आदर्श विचारांना आपल्या जगण्यामध्ये उतरवून, आपल्या वागण्या बोलण्या चालण्यामध्ये उतरवून तसं काम करणारी, इम्प्लिमेंट करणारी सेना पाहिजे असते. तर ती सेना नाही आहे आपल्याकडे. नुसतं फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणारे तर सगळेच आहेत. आता आंबेडकरांचं नाव घेऊन त्यांच्याच नावावरती दलाली करणारे, त्यांच्याच नावावरती सौदेबाजी करणारे अनेक लोक आहेत. ते काही फारसं त्यात नवल नाही, एक नाव दोन नाव एवढ्या नाही, डझनांनी शेकड्यांनी हजारोंनी नावं तशी आहेत. आणि ते सगळ्याच महापुरुषांच्या बद्दल आहे. केवळ बाबासाहेब आंबेडकर किंवा शाहू महाराज किंवा महात्मा फुले किंवा महात्मा गांधी किंवा शिवाजी महाराज हे असं काही नाही आहे. सगळे त्यांचे अनुयायी जे आहेत, फक्त त्यातल्या त्यात महात्मा गांधींचे अनुयायी या पद्धतीने कुठे दावा करताना दिसत नाही की आम्ही गांधीवादी आहोत आणि म्हणून आम्ही, ते कुणावरती हमले करत नाहीत. हे गांधींचं यश आहे, हे गांधींचं यश आहे. बरं, गांधींच्याकडे काय होतं? गांधींच्याकडे सगळंच होतं खरं म्हणजे. गांधींनी स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व केलं होतं, गांधींच्या पक्षाचं पक्षाकडे एवढी मोठी ताकद होती. गांधींनी मनावर घेतलं असतं, त्यांना जर त्यांच्या मनात मोह असता तर कुठलंही मंत्रिपद तर सोडाच, पंतप्रधानही होऊ शकले असते, राष्ट्रपती होऊ शकले, आणखी काही करता आलं असतं. त्यांना स्वतःच्याबद्दल काहीतरी करून घेता आलं असतं की बाबा चला एक अशी प्रोव्हिजन करा घटनेमध्ये. कारण शेवटी घटना सुद्धा बाबासाहेब आंबेडकर त्या घट ड्राफ्ट समितीचे चेअरमन होते, तरी सुद्धा ते केलं कुणी होतं? काँग्रेसवाल्यांनीच केलं होतं ना. मेजॉरिटी काँग्रेसचीच होती. बाबासाहेब दुसऱ्यांदा निवडून आले ते काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. हे हे नाकारता येणार नाही आपल्याला. पण म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जो मोठा त्याग केला, मेहनत केली, बाबासाहेबांची प्रचंड मेहनत आहे, सिंहाचा वाटा ते सगळ्या घटनेला जे स्वरूप आलं त्यामध्ये बाबासाहेबांचा मोठा वाटा आहे, त्याबद्दल वादच नाही आहे. पण महत्वाची गोष्ट की त्यांनी किती चांगली घटना लिहिली आणि आम्ही जर त्या तत्वाशी बेईमानी करणार असू, आम्ही जर त्या तत्वाचा नुसताच शाब्दिक उदो उदो करू आणि कृतीमध्ये मात्र बेईमानी करू, कृतीमध्ये आम्ही विकले जाऊ, कृतीमध्ये प्रत्यक्षात कृतीमध्ये आम्ही सौदेबाजी करू, लोकशाहीचीच बेईमानी करू, गद्दारी करू, आमच्या जगण्यामध्ये लाचारी असेल तर बाबासाहेब आंबेडकर किंवा कोणताही महात्मा आपल्याला वाचवू शकत नाही. हे आपण आधी सगळ्यात आधी सगळं लक्षात घ्यावं लागेल. शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, पण तुम्ही इकडे लुचाडपणा करता ना शिवाजी महाराजांचं नाव घेऊन. म्हणून महत्वाची गोष्ट, आता मला देशाची लढाई दोन अशा टप्प्यावरती येऊन थांबलेली आहे. आता एक गोष्ट लक्षात आली आपल्या, हे बघा, एक काळ असाही होता एक काळ असाही होता की त्या सोडायचे पद सोडायचे. बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिपद सोडलं, काय कारण आपल्याला माहिती आहे त्यातली, ठीक आहे, त्याच्यात मतभेद असू शकतात. अनेकांनी मंत्रिपद सोडलं. आपल्याला माणसं कधी कधी लहान वाटतात, पण पुन्हा तुम्हाला वाटेल की मी उगीच उदाहरण देतो. नाना पटोलेंनी मोदींच्या तोंडावरती राजीनामा फेकून मारला. हा मर्दपणा नितीन गडकरीमध्ये काय येऊ नये? नितीन गडकरीला तर बीजेपीवाले फार मोठा नेता मानतात, बाकीचे लोक नितीन गडकरी वा वा नितीन गडकरी वा वा नितीन गडकरी, कशाचे नितीन गडकरी? किती पूल पडले उद्घाटनाच्या आधी त्यांचे पूल पडले. आपल्या इथला अटल सेतूच्या तिथे आजूबाजूला कुठेतरी भेगा पडल्या, फाटला तो अतुल से अटल सेतू. एक एक एका फुटाची भेग. हे हे जे भ्रष्टाचाराचे प्रकार, अनेक रस्ते पुन्हा पुन्हा खोदावे लागत आहेत, तडे जात आहेत. तर हे जे कन्स्ट्रक्शन मध्ये राम मंदिरामध्ये पाणी झिरपते आहे, राम मंदिर उद्घाटन म्हणजे हे या हे का कन्स्ट्रक्शनकडे भारतीय जनता पार्टी फक्त बाहेरच्या इन्फ्रास्ट्रक्चरकडे म्हणजे कन्स्ट्रक्शन वगैरे सारख्या गोष्टीमध्येच का खर्च करते? कारण यांना दलाली खायला तिथे भरपूर जागा आहे. हे तुम्ही लक्षात घ्या, हे सूत्र लक्षात घ्या. त्यांनी शाळा कॉलेज बांधण्याच्या बद्दल का नाही लक्ष दिलं? त्यांनी युनिव्हर्सिटीच्या नव्या, ते फक्त बिल्डिंगच्या बद्दल कर हे सगळं करतील आणि त्यामुळे त्यांना शेण खायला तिथे जागा आहे. भारतीय जनता पार्टी हा भ्रष्टाचारांचा पक्ष आहे. नितीन गडकरी मारे तिथे यांच्या समोर असं, मोदींच्या समोर असं किंवा उठणार नाही वगैरे असं काय, कुठे गेले त्यांचा आवाज? नाही बोलले ना ते. का नाही बोलले? संघ मारे टर्रेबाजी करत होता. मोदींनी गुंडाळलं ना सगळ्यांना, मोदींनी सगळ्यांना गुंडाळलं. बाकी काय असो त्याच्याबद्दल Rashtra Maharashtraमध्येच माझा एक व्हिडिओ आहे अगदी आता यायचा की मोदी सुधरेंगे नहीं, मोदी किसी को डरेंगे नहीं, मोदी बदलेंगे नहीं, मोदी झुकेंगे नहीं, सॉरी मोदी झुकेंगे नहीं, हे म्हणणारा हे जो व्हिडिओ आहे. आणि कमी असून सुद्धा, मेजॉरिटी नसताना सुद्धा त्यांनी संघाला गुंडाळलं. मोहन भागवतांनी याचा विचार करावा. हा व्हिडिओ जर त्यांच्याकडे गेला, त्यांनी कधी पाहिला किंवा त्यांचे बाकीचे कोणी सहकारी अंधभक्त असतील त्यांनी तरी तो हे करून विचारावं, विचार करावा की यांची काय हे आहे. मोहन भागवतांनी शेपटी घातली, आपल्या गडकरींनी शेपटी घातली, आपले बाकी काय ते विजयाराजे वगैरे वगैरे बाकीचे जाऊ द्या, त्यांच्याबद्दल काय बोलायला नको. मुख्य मुद्दा कसा आहे की विरोधक कुठे गेलेले आहेत का आणि कोणा माणसाला तुम्ही हे केलं? लोकसभेचं स्पीकर तुम्ही एका काळा कुट्ट इतिहास असलेल्या माणसाला केलेला आहे, ज्याची न्यायावरती श्रद्धा नाही आहे, जो लोकशाहीवरती घाला घालतोय, डाकू आहे, डाकू लोकशाहीचा. शंभर शंभर दीडशे दीडशे लोकांना तो सरळ सरळ डिस्क्वालिफाय करतो, सभागृहाच्या बाहेर पाठवतो आणि त्याच्या चोरून चोरून मग जसं घरच्या लोकांना बांधून ठेवायचं ना मग चोरून सगळी संपत्ती लुटायची, तसं या यांनी जे कोणी आहेत ते आता झाले, त्याचं नाव घेण्याची सुद्धा किळस येते मला. अशा काय कुठल्या चेहऱ्याने, कितल्या बेशरमपणानं यांचे चेहरे पाहा या लोकांचे.
एवढा बेशरमपणा ज्यांच्या रक्तामध्ये ठासून आहे, ज्यांच्या अंगाअंगात आहे, ज्यांच्या जगण्यामध्ये आहे, संघ आणि भाजपा ही अशा लाचारांची फौज बनलेली आहे आता. आणि त्यांच्या सोबत जर नितीश कुमार जात असतील, हेच नितीश कुमार जे म्हणत होते की संघ मुक्त भाजपा, संघमुक्त देश, संघमुक्त भारत, असं म्हणणारे नितीश कुमार जर मोदींच्या पाया पडत असतील, चंद्राबाबू नायडू ज्याला जेलमध्ये टाकलं तो माणूस शेपटी घालून मला माझ्या राज्यासाठी पैसे द्या, राज्यासाठी पैसे द्या म्हणून अशी शेपटी घालत असेल, त्यांच्या पायावर लोटांगण घालत असेल, अरे तुमच्या एका स्टेटच्यासाठी करा ना उभं. काय होतं नेहरूंच्या जवळ आहे का? का नाही तुमच्यामध्ये धमक? नेहरूंच्या जवळ काय होतं? नेहरूंच्या हातामध्ये देश आला त्यावेळेस काय होतं? काँग्रेसच्या जवळ काय होतं? गांधींच्या जवळ काय होतं? करा तसा देश उभा. तुम्हाला एक साधं स्टेट नाही उभं करता येत ना. हे देशाचे नेते, हे देशाचे पंतप्रधान होणार, हे बाजार बुणगे देशाचे पंतप्रधान होणार. आणि त्यामुळे राहुल गांधींच्या या आगमनाचं स्वागत करावं लागेल. हा फकीर माणूस आहे, मी तुम्हाला सांगतो. काही कुठलाही इथे आता वाद नाही. मायावतीचं काय झालं, प्रकाश आंबेडकरांचं काय झालं, तिकडे मराठ्यांचं काय झालं, इकडे साफ करून टाकलं तसं शिंदे वगैरे या लोकांना ते खरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्याही जागा कमी झाल्या. मी सांगतो तुम्हाला, या लोकांच्याकडे काही प्रमाणात काही चुका झाल्या असतील सगळ्यांच्या, काही प्रमाणात चांगले असतील, मला असं काहीही म्हणायचं नाहीये, सरसकट असं म्हणणार नाही. पण लाचारांची फौज आहे ही, लाचारांची फौज आहे. नितीश कुमार लाचाराचा लाचार, चंद्राबाबू लाचारांचे लाचार, मायावतीचा तर काही विषयच सोडून द्या, खरेदी विक्री संघ राष्ट्रीय पातळीवरती, संघाचं तर सोडूनच द्या. ते गांधींचे जसे हत्यारे आहेत, आतंकवादाचे सगळे ते जन उद्गातेच आहेत ते. मनुस्मृती म्हणजे काय आहे, त्यांचं बंच ऑफ थॉट्स काय आहे? म्हणून या देशामध्ये खऱ्या अर्थानं भारतीय तालिबानी विरुद्ध गांधीवादी अशी लढाई सुरू झालेली आहे. तालिबानी विरुद्ध गांधीवाद, तालिबानी विरुद्ध गांधीवादी अशी लढाई आहे. हे बाकीचे मधले वाद जे आहे ना, हे फार छोट्या गोष्टी आहेत, मी सांगतो तुम्हाला. या देशामध्ये आता, आणि म्हणून राहुल गांधी ज्या पद्धतीनं आलेले आहेत, मला तर एक चांगली गोष्ट, मला एक शंका वाटत होती की कदाचित ते असं म्हणतील की कारण आता त्या, ते याप्रमाणे ज्याप्रमाणे त्यांची उंची, देशामधले सगळ्यात मोठे नेते राहुल गांधीचा, एकाचीही लायकी नाही त्याची. हे हे आपले त्याला काय म्हणू आपण, हे मोदी बिदी हे सोडा हो, मोदी शहा तो ते काय आपला तो कोण बिर्ला, हे सोडा, हे सगळे फालतू, म्हणजे कुठल्याही दृष्टीनं कुठल्याही कसोटीवर जर पाहिलं तर यांना फालतू शिवाय कोणतीही नीतिमत्तेच्या कसोटीवरती हे लोक फालतूपणाच्या पलीकडे काही नाही आहेत. माफ करा, माफ करा, हरकत नाही आहे, करो काय कारवाई करा करा, जाऊ द्या, आम्ही भगतसिंग वगैरे गेले आम्ही जाऊ, काय फरक पडत नाहीये.
पण लोकशाहीसाठी, आणि लोकशाही ही तुमची मृतावस्था तुमच्या तिजोरीमध्ये आहे, पण तुम्हाला किंवा तुमच्या फ्रीजमध्ये सगळं आहे आणि तुम्हाला ते काढून खाता येत नसेल तर त्याचा उपयोग नाही आहे. त्याप्रमाणे घटना जी आहे, हे घटना घटना बाबासाहेब बाबासाहेब फुले शाहू आंबेडकर शिवाजी हे सगळं घोषणा देणाऱ्या लोकांनी आपापल्या याच्यामध्ये जरा अंतरंगात तपासून पाहावं की आपण किती विकले गेलो. आणि यात एक चांगली गोष्ट आहे की सर्वसामान्य आंबेडकरी जनता असेल, सर्वसामान्य शिवाजी महाराजांना मानणारी जनता असेल, फुले शाहूंना मानणारी जनता असेल, किंवा लोकशाहीवरती ज्यांचा त्यांना कदाचित कॉन्स्टिट्यूशन हे माहितही नसेल अनेक लोकांना, पण त्या लोकांनी मतदान केलं आणि अशा सर्वसामान्य लोकांच्या भरवशावर तुमची कॉन्स्टिट्यूशन जिवंत आहे. कॉन्स्टिट्यूशनचं पावित्र्य राखण्याचं काम, तिच्यावर होणारे बलात्कार जे या राजकीय नेत्यांनी, ज्यांची पुन्हा पुन्हा नावं घेणाऱ्या राजकीय नेत्यांनी जे बलात्कार बलात्कार घडवून आणले आणि त्याच्यासाठी चूप राहिली तुमची न्यायव्यवस्था, बेश्रमपणाने न्यायव्यवस्थेमधले अनेक लोक फितूर झालेले आहेत, अनेक लोक फितूर झालेले आहेत. त्यातून बाहेर निघण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुढे किती दिवस हे सरकार चालेल सांगता येत नाही, पण आपल्या अवतीभोवती असलेले असलेले हे मुरदाड जे लोकशाहीचे तुम्ही ने नेते सेनापती म्हणून निवडून देता, अशा लोकांच्यावरती तुम्हाला आता काहीतरी खऱ्या अर्थानं वॉच ठेवावं लागेल, त्यांच्यावरती तुमचा दंडुका तुम्हाला हे करावं लागेल, नाहीतर हे सगळे मोडतोड करून टाकतील. आता मोदी हे सगळी सत्ता शहाच्या हातात आहे आणि सगळे आता मोडतोड करून यांचे पक्ष तोडून शहाचं आता पक्ष तोडण्याचं काम सुरू होईल. यांना अशा पद्धतीनं ब्लॅकमेल केलं जाईल की कुणी यांच्या विरोधामध्ये जाऊ नये आणि त्यामुळे निवडणुकीच्या बाबतीमध्ये सभागृहामध्ये कशा पद्धतीनं आवाजानं वगैरे काय काय धिंगाणे केले जाऊ शकतात, हे आवाजी मतदानानं ते तर सगळं तुम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये बिर्ला हे त्यामध्ये तर म्हणजे मोठे हेच आहेत हो, ते गब्बर सिंगच आहे बिर्ला, ते त्यामध्ये माहीर आहेत, म्हणजे सगळ्यात मोठे बॉस आहेत या अर्थानं म्हणा तुम्ही. या सगळ्या लोकांचे बॉस ओम बिर्लाच आहेत आणि म्हणून या ओम बिर्लांना तिथे बसवलं ही खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि बाकीचे जे राहुल गांधींनी चांगला चिमटा घेतला, अखिलेश यादव यांचंही अभिनंदन करायला पाहिजे, प्रियंका गांधीही लोकसभेमध्ये येत आहेत, लढाई तशी चांगली होईल, पण तरी चोरांच्या हातामध्ये, लबाडांच्या हातामध्ये, डाकूंच्या हातामध्ये शस्त्र दिल्यानंतर किती जणांचे बळी जातील त्याच्या विरोधामध्ये लढताना हे सांगता येत नाही. पण गांधी घराणं यामध्ये पुढे आहे, तुम्ही त्यांच्या नावानं काही बोला, कितीही टीका करा, पण गांधी इज गांधी आणि गांधींचा विचार हा या देशाला जगवू शकतो, टिकवू शकतो, हे सत्य आहे. बाकीच्या विचारांची गरज आहे, पण गांधी इज गांधी हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आणि म्हणून पुन्हा एकदा राहुल गांधींचं स्वागत करतो, पुन्हा एकदा खंत व्यक्त करतो की अशा चुकीच्या माणसाला लोकसभेमध्ये पुन्हा स्पीकर बनवलाय, असो, पण ते आपल्या हातात नाही. काही असलं तरी पुढे आपण बोलत राहू, बघत राहू, आपण बघत राहा Rashtra Maharashtra, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.